जय जवान, जय किसान, जय जवान, जय जवान, जय जवान. कांद्याला भाव, कांद्याला भाव, शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय. जय जवान, जय जवान. कांद्याला भाव, कांद्याला भाव, शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
नाफेडची खरेदी बंद, एनसीसीएफ ची खरेदी बंद, नाफेड एनसीसीएफ ची खरेदी बंद. कांद्याला भाव, कांद्याला भाव. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. कांद्याला भाव, कांद्याला भाव. तोच नाफेड आणि एनसीसीएफचा बफर स्टॉक म्हणून इकडे आजूबाजूला स्टॉक केलेला आहे. त्या बफर स्टॉकच्या भीतीनं कांद्याचा व्यापार चालना घेत नाही. आखाती प्रदेशामध्ये कांद्याचे दर गगनाला भिडतायत आणि आपल्याकडे कांद्याचे दर जमिनीलाच पडून काय दर? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी ही हा आमचा असलेला शेवटचा निर्धार तुमच्या पुढे होतोय. हे कांदे आहेत साहेब, चांगले कांदे आहेत, पाहून घ्या. चांगले कांदे आहेत. काय काय खराब आहे या कांद्यात? या कांदे वीस रुपये. आणि त्याच दिवशी नाफेडने एंट्री केली आणि त्या कांद्याचे बाजारभाव झाले चौदा रुपये. कारण नाफेडनं त्या ठिकाणी बाजारभाव किती पुकारले? चौदाशे सत्तावन्न रुपये. बाजारात भाव किती होते? बावीसशे रुपये. सरकार त्या ठिकाणी हस्तक्षेप करते, पाय टाकतंय, चौदा रुपये त्या ठिकाणी बाजारभाव करते. व्यापाऱ्यांनी लागलीच बारा रुपयाने आठ रुपयाने खरेदी चालू केली. त्या दिवशी स्टॉक केलेला हा कांदा पन्नास टक्केच आमच्या हातात येतो. त्या दिवशी दहा रुपयाने स्टॉक झालेला आमचा हा कांदा आहे असं समजा. आज जर तो दहा रुपयाने जातोय, त्यातला पन्नास टक्के मायनस झालेला आहे. कांद्याचं मूल्य झालं किती? पाच रुपये किलो. आमचा उत्पादन खर्च किती आहे? पंचवीस रुपये किलो. आम्हाला जर तुम्ही वीस रुपये किलोनं वजाची शेती करायला लावत असेल तर साहेब तुमच्या हाताने इथनं एक ऑर्डर पास करा, आत्महत्या करून टाका, घ्या गळफास, मरा तिकडं, अशी एक ऑर्डर करा. आम्ही आनंदानं ती ऑर्डर त्या ठिकाणी प्राप्त करून आमच्या गळफासाला मोकळे होऊन जाऊ. आम्हाला इच्छा मरणाची परवानगी देऊन टाका, घेऊन टाकतो आम्ही इच्छा मरण. काय चाललंय?
आजूबाजूला जिकडं तिकडं पाहावा, आमची अवहेलनाच चाललेली आहे. टोमॅटोच्या मार्केटमध्ये जावं, व्यापाऱ्यांनी आम्हाला मारावं. टोमॅटोच्या मार्केटमधून निघावं, कांद्याच्या मार्केटमध्ये यावं, व्यापाराच्या नावाखाली सरकारनं आम्हाला मारावं. मग जगावं की मरावं या प्रश्नाचं उत्तर सिनेमातून विचारलं जातं. त्या प्रश्नाचं उत्तर वास्तविकतेत मी इथं विचारतोय. तुम्ही प्रातिनिधिक स्वरूपात सर्वोच्च पदाचे प्रांत साहेब आहात तुम्ही. इथं प्रांत साहेब या शासनाला कसं कळवणार, कसं कळवणार आणि त्याचं उत्तर कसं मिळणार हे एवढंच सांगा. आम्ही इथून आल्या पावली परत जातो, नाहीतर आम्ही असंच इथं बसून राहतो. काय करायचं आम्ही? हा शेतकरी आहे, कुठे गेला तो शेतकरी?